सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मत्स्योदरी विद्यालय अंबड आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय जालना येथे अध्यापनाचं कार्य. आता निवृत्त. फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या आधारित राज्यात विविध ठिकाणी व्याख्याने. सत्यशोधक समाजाच्या जालना जिल्हा शाखेचं कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी. सत्यशोधकी साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद महाराष्ट्र चे कार्याध्यक्ष. अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष. एकवीस सात दोन हजार तेरा पहिल्या गवा शिवार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. तेवीस दोन दोन हजार चौदा. प्राप्त पुरस्कार: युवा कंप नरहरकर कुरुंदकर पुरस्कार, मुकुंदराव पाटील उत्कृष्ट साहित्य पुरस्कार, महात्मा फुले वैचारिक साहित्य लेखन सत्यशोधक पुरस्कार, महात्मा फुले होतकरू लेखक पुरस्कार, प्राचार्य म भी चिटणीस साहित्य पुरस्कार, मसाप औरंगाबाद. ऋणनिर्देश. वसंतराव ज्योतिराव फाळके, सातारा, भूतपूर्व अध्यक्ष, अभा सत्यशोधक समाज. उत्तमराव माधवराव पाटील, भूतपूर्व अध्यक्ष, अभा अखिल भारतीय सत्यशोधक समाज, मौजे तरवडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. प्राध्यापक डॉक्टर आ ह साळुंखे, सातारा. विजयराव माधवराव शिंदे, विजयी मराठाकरांचे नातू, कोल्हापूर. डॉक्टर बाबा आढाव, पुणे. आनंदराव नानासाहेब शिंदे, मौजे बोपेगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. डॉक्टर श्रीराम गुंदेकर, लातूर. डॉक्टर अशोक चोपडे, वर्धा. सतीश जो जामोदकर, अमरावती. डॉक्टर सुधाकर डेहनकर, अमरावती. प्राध्यापक श्याम मुडे, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. ना धो शिंदे, औरंगाबाद. ॲडव्होकेट सुभाष निकम, गेवराई, जिल्हा बीड. शाहीर वैभव फरांदे, कामाठीपुरा, सातारा. ज्ञानेश्वर ढावरे, उस्मानाबाद. डॉक्टर भरत नार्वेकर, कोल्हापूर. विजयकुमार कडलक, पुणे. डॉक्टर संभाजीराव खरात, औरंगाबाद. स्मृतिशेष विलासराव तांबे, ओतूर, जिल्हा पुणे. सतीश लाहिगुडे, मुंबई. प्राध्यापक अशोक सोनवणे, नाशिक. रमेश रामचंद्र चव्हाण, पुणे. रवींद्र रामचंद्र चव्हाण, सातारा. डॉक्टर रमेश जाधव, कोल्हापूर. प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब ढवळे, जालना. प्राचार्य गजानन जाधव, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. जगदेव नामदेवराव शिंदे, मातेरेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. रमेशराव जनार्दनराव जाधव, मावसगव्हाण, तालुका पैठण. बाबा भांड, साकेत प्रकाशन, औरंगाबाद. विश्वासराव मोरे, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक, मधुकरराव गिरमे, नायगाव, तालुका पैठण, डी. ए. उगले, पैठण, ऋषिकेश उगले, पैठण, माळी, गारगोटी, जिल्हा कोल्हापूर, राजन गवस, गारगोटी, जिल्हा कोल्हापूर, I. जी. पाटील, धुळे, डॉ. प्रभाकर हरकळ, प्र परभणी, प्राध्यापक विक्रम कांबळे, कर्जत, जिल्हा अहमदनगर, शिदोरे जगन्नाथ सीताराम, सोमठाणे, जिल्हा अहमदनगर, टेकाळे विठ्ठलराव वाघोजी, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, दिनेशचंद्र वामनराव लोखंडे, पारध, जिल्हा जालना, राजेंद्र घुले, जालना, अशोक घोडे, जालना, प्राध्यापक मा. रा. लामखडे, संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मधुसूदन रावसाहेब सा सोळुंखे, दांडेगाव, जिल्हा हिंगोली, वास वासदेव मुलाटे, औरंगाबाद, डॉ. प्रल्हाद लुलेकर, औरंगाबाद, प्राध्यापक भास्करराव चंदनशिव आरिया, जिल्हा उस्मानाबाद, डॉ. मधुकरराव गरड, जालना, रा. रं. बोराडे, औरंगाबाद, किशोर ढमाले, पुणे, प्रतिमा परदेशी, पुणे, राजेंद्र जगदेवराव राजेभोसले, औरंगाबाद, प्राध्यापक शमशुद्दीन तांबोळी, पुणे, पंडित संपतराव देशमुख, काकासाहेब संपतराव देशमुख, दिलीप उगले, मुंबई, भगवान उगले, मुंबई, प्रकाश देसले, प्राध्यापक रोडे.